Epstein Files उघडल्या तर भारतात राजकीय भूकंप येईल असा पृथ्वीराज चव्हाण यांनी मोठा दावा केलाय. महिन्याभरात मराठी पंतप्रधान बघायला मिळू शकतो असं पृथ्वीराज चव्हाणांच्या वक्तव्याने खळबळ माजली आहे. काय परिणाम होतील असं फडणवीस गडकरींना टॅग करत त्यांनी एक्स पोस्ट करत प्रश्न विचारलाय. एपस्टाईन फाईल्समध्ये ट्रम्प यांच्यासह जगभरातल्या नेत्यांची नावं असल्याची चर्चा आहे. अमेरिकन संसदेमध्ये एपस्टाईन फाईल्सशी संबंधित दस्तावेज उघड करण्यासाठी दबाव वाढत चाललाय. Epstein Files माझ्याकडे येतील असं सुब्रमण्यम स्वामींनी सुद्धा दावा केलेला आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान पदावरून हटणार असा एक छुपा दावा या पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या वक्तव्यात दिसतोय.
दिल्लीला किंवा मुंबईला बोलेन जास्त, पण मी काय बोललो, एक वाक्य बोललो, त्याचा तुम्हाला अर्थ काय काढायचा तो काढा. मी काय म्हटले की बाबा मराठी माणूस पंतप्रधान होण्याची शक्यता आहे, यातलं काय अर्थ काढायचा तो काढा. आणि बाकी तुम्हाला सांगायचं मी खाजगी सांगतो, कारण मी हे फक्त मुंबईच्या पातळीवर बोलणार आहे.
फाईल्समध्ये नेमकं काय दडलेलं आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. जेफ्री एपस्टाईन हा अमेरिकन उद्योगपती आणि फायनान्सर होता. एपस्टाईनवरती लैंगिक शोषण आणि मानवी तस्करीचे आरोप होते. जगातल्या प्रभावशाली व्यक्तींना जाळ्यात ओढल्याचेही त्याच्यावर आरोप होते. 2019 मध्ये तुरुंगात तो मृतावस्थेत सापडला. जगातल्या अनेक प्रभावशाली व्यक्तींशी त्याचे संबंध होते. अमेरिकेच्या संसदेत सध्या Epstein Files प्रकरण चांगलंच गाजतंय. एपस्टाईन फाईल्समधली माहिती उघड करण्यासाठी दबाव वाढलेला आहे. अनेक प्रभावशाली जागतिक दर्जाचे नेते, व्यावसायिक यांची या फाईल्समध्ये नावं असल्याचं कळतंय. ही नावं बाहेर आली तर जगभरात राजकीय भूकंप व्हायची शक्यता आहे.
अमेरिकेची संसद आहे ती त्यांच्या मागे लागली आहे की हे सगळे जे कागद आहेत ते खुले करा. तर राष्ट्रपती काही खुले करायला तयार नाही, कारण त्यात अडचणीची नावं येऊ शकतात. म्हणून हा प्रकार अमेरिकेमध्ये गेल्या सहा महिन्यापासून गाजतोय. आपण काही लक्ष दिलं नाही कारण आपल्या डोक्यावरचा विषय आहे. पण आता काय झालं, त्या लढाईमध्ये त्या एपस्टीनची सगळी 10,000 पानाची जी फाईल आहे ती संसदेने ताब्यात घेतली आहे. संसद आपल्या संसदेपेक्षा 100 पट ताकदवर आहे, आपल्या संसदेला काही अधिकार नाही. आता ते कागद त्यांनी 10,000 कागद त्यांनी घेतले, त्यामध्ये आता कागदामध्ये सगळ्याच असणार आहे काय काय, तर ते संसद प्रकाशित करेल का ते नाव, हा विषय आहे मोठा विषय. आंतरराष्ट्रीय पातळीवर तुम्ही जर आंतरराष्ट्रीय पेपरचा आजच्या घडीला तो सर्वात मोठा विषय आहे. आणि सुब्रमण्यम स्वामींनी त्याबद्दल एक व्हिडिओ केला, तो बघा तुम्ही, HW न्यूजवर आहे. ते म्हणतात मला कागद मिळतील, त्यांना आता कुठून मिळणार, तर ते अमेरिकेत मिळतील, त्यांचे चांगले संबंध आहेत, ते मिळाले की मी काय ते पुढचं सांगेन.
त्यामध्ये आज कदाचित संसदेमध्ये त्याबद्दल गदारोळ होईल. तो झाला की मग पुढं आपण बोलू. आणि आता टीव्हीवर मी तिथं दिल्लीला किंवा मुंबईला बोलेन जास्त, पण मी काय बोललो, एक वाक्य बोललो, त्याचा तुम्हाला अर्थ काय काढायचा तो काढा. मी काय म्हटलं की बाबा मराठी माणूस पंतप्रधान होण्याची शक्यता आहे, यातलं काय अर्थ काढायचा तो काढा. आणि बाकी तुम्हाला सांगायचं मी खाजगी सांगतो, कारण मी हे फक्त मुंबईच्या पातळीवर बोलणार आहे.